तोंड का म्हणून लपवलंस? तोंड का म्हणून लपवले?
हे करा ना तेवढं मोबाईल करायचं.
काय मोबाईल हे काय आहे खायला? काय बनवायला?
वडापाव.
समोसा नाही?
आहे बाबा.
आमच्या कौडगावचं फेमस हॉटेल आहे का? काय ना हॉटेलचं नाव काय? जय शिवराय मित्रांनो, आज मी गेलो होतो जम्बो वडापाव खाण्यासाठी. पुण्यातल्या गार्डन वडापावपेक्षा मोठा वडापाव आमच्या गावामध्ये भेटते. पण त्या अगोदर आपली ऊसाची लागवड चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. ट्रॅक्टरने सरी काढून घेतलेला आपला तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. हे बघा, आता काल आपण बेणं तयार करून घेतलंय आणि आज आपल्याला ऊस लागवड करायची. आता काल जवळपास आपण 3-4 बैलगाड्या भरतील एवढं बेणं आपण तयार करून ठेवलंय. मग ते आता बेणं सुकून जाऊ नये म्हणून लगेच आपण बैलगाडीत भरून, हे बघा इथं आपली बैलगाडी आहे, त्यामध्ये आपण बेणं भरतोय. आता ऊस लागवड करताना जेवढं ताजं बेणं असेल तेवढं चांगलं असतंय, तेवढं चांगला ऊस उगवतो. त्यामुळे मग आपण काल खांडलेलं बेणं लगेच आज लावायला घेतलं. हे बघा, आता आपली पहिली बैलगाडी भरून घेतली आपण. चला, आता आपली पहिली बैलगाडी भरून झाली. आता आपण जाणार आहोत फडामध्ये, जिथं आपण ऊस लावतोय तिथं. हे बघा, समोर आपल्याला ऊस लागवड करायची. आता या साईडची अर्धी लागवड झाली आपली. समोर बेणं पण आतरून ठेवले आणि पाठीमागे भिजवायला चालू आहे. आणि या साईडला आपल्याला लागवड करायची आता. चला मग लगेच आपली बैलगाडी घेऊन आतरायला चालू करू आपण बेणं. हे आमचा भया नेरी करायला बघा, एवढा उशीर असते का नेरी? हे बघा, इथं भाऊ आणि पप्पा दोघं सरीत बेणं टाकून गेले. त्यानंतर ते आपल्याला सरीच्या वर आतरून घ्यायचंय.
वरती करा तसंच. हा, प्रत्येक इथं ती टाकली का पुन्हा तिच्या पलीकडे तीन सोडायच्या आणि चौथी टाकायची, बरोबर येते राईट.
आता मधल्या तीन सोडल्यात ना, मधल्या तीन सोडून इकडे इकडे
तीन सोडायच्यात. आता तिथं आलं का?
हा, हम्म, ओके ओके ओके, समजलं का? घेऊ का पुढं? एक. आता सोन्या आणि भैयाने काल तिकडे ऊस लागवड केली, त्याच्यामुळे त्यांना माहिती होतं की किती साऱ्या सोडून बेणं टाकायचे. मग त्यांना अगोदर विचारून घेतलं आणि तशा पद्धतीने आपण बेणं टाकून घेतलं. आता पुढे आम्ही बेणं टाकलं आणि पाठीमाग आई आणि पप्पांनी ते आतरून घेतलं. पहिली बैलगाडी टाकून घेतली, त्यानंतर आम्ही निघालो आता दुसरी बैलगाडी आणायला. बघा, सरीवर आतरून घेतले आपलं बेणं. इकडे आतरायचं चालू आहे आपलं पाठीमाग. चला आता दुसरी बैलगाडी घेऊन येऊ. कोयता ठेव का तिथं?
आता काल जेवढे बेणं तयार केलं होतं ते सगळे एकूण 4 बैलगाड्या भरले, ते सगळे आणून टाकले. आणि दुपार झाली होती, बैलाला वाडे टाकले आणि मी पण निघालो मग आपलं जेवण करायला. त्या अगोदर भैया तिकडं दारे धरत होता, त्याच्याकडे गेलो. हे बघा इथं भैया बसलाय. मग आम्हाला खायचे होते समोसे, मग आम्ही निघालो समोसे खायला. तोंड लपवाय काय झालं तुला? तोंड लपवाय काय झालं तुला? होय, तोंड का म्हणून लपवायलास? तोंड का म्हणून लपवायला?
हे करा ना तेवढं मोबाईल करत.
काय मोबाईल नाही अरे काय आहे खायला? अरे काहीच नाही, समोसा नाही, वडापाव नाही. काय बनवायलास? वडापाव. समोसा नाही?
अरे वा. भीमरावजी राठोड तो मुकदम.
आमच्या कोडगावचं फेमस हॉटेल आहे का? काय ना हॉटेलचं नाव काय? त्रिमूर्ती हॉटेल. त्रिमूर्ती हॉटेलवर या चहा प्यायला.
त्यामध्ये बघून
क्वालिटी बघा कशी. वडापाव एका माणसाला सरणार नाही असला वडापाव. हे बघ कसा आहे वडा, एवढा मोठा वडा बनवून अजून कर सरायचा नाही रे एका माणसाला. हा? समोसा कसा आहे मित्रांनो जम्बो वडापाव. हे बघा इथं भैया बसलाय, इकडे बापू आहेत दारे धरायले, इकडे सोन्या पण आला. समोसे नव्हते. हे बघा इकडे ऊस लागवड चालू आहे, पाणी सोडलंय आणि पाठीमागे चिखलामध्ये बेना दाबायला चालू आहे भैया आणि सोन्या. त्यांनी काल बेना आतरून घेतला होता, आज लागवड चालू आहे त्यांची. तिकडे चढ असेल ना, कडे कडे जाते का पाणी?
मस्त.
हे नाही, दांड.
तिकडे कुठे तिथे इथून
माणूस किती बुजलं माणूस पकडून जाते.
मित्रांनो आज आम्ही बेन आतरून घेतलंय. आता राहिलेलं काम आता उद्या करणार आहे आपण. आता ऊस लागवड कशी केली आणि अंतर किती ठेवलंय, किती सऱ्या सोडून आपण ऊसाची लागवड केली, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.